रामाविण राज्यपदी कोण बैसतो, रामाविण राज्यपदी कोण बैसतो. घेऊन या खड्ग करी मीच पाहतो, घेऊन या खड्ग करी मीच पाहतो. रामाविण राज्यपदी कोण बैसतो. श्रीरामा तू समर्थ मोहजाली फससी व्यर्थ, श्रीरामा तू समर्थ मोहजाली फससी व्यर्थ. पाप्याचे पाप तुला उघड सांगतो, पाप्याचे पाप तुला उघड सांगतो. रामाविण राज्यपदी कोण बैसतो. वांछिती जे पुत्र घात ते कसले मायतात, वांछिती जे पुत्र घात ते कसले मायतात. तुझ दिधला शब्द कसा नृपती मोडितो, तुझ दिधला शब्द कसा नृपती मोडितो. रामाविण राज्यपदी कोण बैसतो. लंपट तो विषयी दंग तुझसी करी वचन भंग, लंपट तो विषयी दंग तुझसी करी वचन भंग. भार्येचा हट्ट मात्र निमुट पाळितो, भार्येचा हट्ट मात्र निमुट पाळितो. रामाविण राज्यपदी कोण बैसतो. बैस तूच राजपदी आड कोण येई मधी, बैस तूच राजपदी आड कोण येई मधी. येऊ देत कंठ स्नान त्यास घालितो, येऊ देत कंठ स्नान त्यास घालितो. रामाविण राज्यपदी कोण बैसतो. येईल त्या करीन सजा बंधू नच दास तुझा, येईल त्या करीन सजा बंधू नच दास तुझा. मातुश्री कौसल्ये शपथ सांगतो, मातुश्री कौसल्ये शपथ सांगतो. रामाविण राज्यपदी कोण बैसतो. घेऊन या खड्ग करी मीच पाहतो, रामाविण राज्यपदी कोण बैसतो.